नमस्कार, mansidh creation या चॅनलवर तुमचे सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत. तर चला ऐकूया कन्फेशन भाग चौथा. जॉनीचे काहीतरी बिनसले आहे हे रोमाने अंदाजेच ओळखले होते, पण तो स्वतःहून काही सांगणार नाही याचीही तिला खात्री होती. त्या दिवशी त्यांनी मनसोक्त शॉपिंग केले, बाहेरच जेवले. जॉनी फक्त बरोबर होता एवढेच. त्याचे लक्ष मात्र मुलांच्या खेळण्यातही नव्हते. घरी पोचल्यावर न राहून तिने विचारलेच. जॉनीने सर्व सांगितले. एवढेच होय? म्हणजे लीलाच्या काळजीने तू अपसेट आहेस तर? होय. लीलाचा काय दोष? मी काही तत्वज्ञानी नाही, पण चार दिवसांनी परतेन तेव्हा आपण तिला भेटू आणि घरी आणू. केस संपल्यावर ज्याची अमानत आहे त्याला परत करू, मग तर झालं. पण डेव्हिड तर वेडा आहे. वकिलांनी वेडा केला आहे. माझी खात्री आहे तो वेडा नाही. तिचे हात हातात घेत जॉनी म्हणाला, रोमा, तू खरंच खूप ग्रेट आहेस. रोमा हसून म्हणाली, मस्का मारतोयस? उमेश अंकलसाठी शिल्लक ठेव. किंचित चिडून जॉनी म्हणाला, त्या हिटलरचं नाव काढू नको. अगदी बोलाला फुलाला गाठ पडल्यासारखा त्याचवेळी मोबाईल वाजला. फोनवर अजय होता. सर, आपले तीनही सदस्य जिवंत आहेत. रुथच्या बाबतीत अद्याप काहीही हाताला लागले नाही, त्याने रिपोर्ट केला. जॉनीने सुनंदाच्या भेटीत काय झाले तेही त्याला सांगितले. जे आहे ते असेच चालू ठेवू यावर दोघांचे एकमत झाले. दुसऱ्या दिवशी दुपारी दोनच्या सुमारास अजयचा परत फोन आला. सर, मेहताचा अपघाती मृत्यू झाला आहे. काय? अपघात कसा झाला? जॉनीने आश्चर्याने विचारले. हॉस्पिटलच्या वरच्या दोन मजल्याचे बांधकाम चालू आहे. मेहतांना घाईघाईने वरती जाताना काही लोकांनी बघितले. तेथील कामगारांची जेवणाची वेळ झाल्याने तिथे कोणीच नव्हते. एका गॅलरीच्या कठड्यावरून रेलून खाली बघत असतानाच त्यांच्या भाराने कठडा कच्चा असल्याने खचला. खाली प्लेवमेंट असल्याने त्यांचा जागेवरच मृत्यू झाला. अजयने थोडक्यात सांगितले. मी निघालोच, जॉनी म्हणाला. जॉनी दुपारी दोनच्या फ्लाईटने परत गोव्याला आला. अजय एअरपोर्टवर आला होता. इन्स्पेक्टर जाधव यांच्याकडे केस आहे, अजयने अधिक माहिती पुरवली. वरून खाली बघत होते म्हणजे कोणाची तरी वाट बघत असतील.
मोबाईलमध्ये शेवटचा कॉल कोणाचा होता? अर्ध्या तासाआधी एका डॉक्टरचा होता, पेशंट संबंधी. म्हणजे इंटरनल फोनवर निरोप आला असणार. शक्य आहे. आपल्या मित्राने काम सुरू केलेले दिसते. आयुक्तांचे काय मत आहे? साहेबांनी तर दुर्दैवी अपघात, तपास सुरू आहे अशी प्रेस नोट दिली आहे. प्रत्यक्ष भेटल्यावर कळेलच म्हणा. त्यांना फार काळ वाट बघावी लागली नाही. दहा मिनिटांनीच नीलाचा फोन आला. चलो बुलावा आया है, असे म्हणत दोघेही आयुक्तांना भेटायला गेले. जॉनी, मला वाटतं तुझा तर्क बरोबर आहे, पण आपले प्रयत्न कमी पडत आहेत. जॉनी काहीच बोलला नाही. त्या नर्सचा काही शोध लागला? जॉनीने सुनंदाबरोबर झालेले सर्व संभाषण सांगितले. त्यासरशी ते खुर्चीत ताठ बसत म्हणाले, म्हणजे तू तिला शोधायला जात आहे हे आपल्या मित्राला ठाऊक होते किंवा त्याने तर्काने ताडले. एवढेच नव्हे तर सुनंदाचे महत्त्व ओळखून त्याने ती येत असल्याचे सांगून मेहतांना भेटायला बोलवले असण्याची शक्यता आहे. या लेकाला बसल्या जागी धागेदोरे जुळवणे फार चांगले जमते. हवामान खात्यात असता तर पाऊस तरी वेळेवर येत आहे की नाही हे तर कळालं असतं. जॉनी मनात चडफडत म्हणाला, खरंच फारच हुशार व्यक्तीची गाठ पडली आहे. आयुक्त स्वतःशीच म्हणाले, सर, तुम्हाला पण वाटतं की हा खून आहे? खात्री आहे. फक्त प्रेस आणि मीडियाचा सिसेमिरा नको म्हणून अपघात जाहीर केला आहे. आता वेळ घालवू नका. अजय, रुथच्या मित्रांबद्दल काही माहिती कळेल? नाही. राहत्या ठिकाणी चौकशी केली, काही कळालं नाही. शाळेत बघ, कुणीतरी भेटेलच. बाहेर पडणार तोच अजयने विचारले, डॉक्टर गोपाल आठ ते दहा दिवस बाहेरगावी जायचं म्हणतायत. लग्नकार्य आहे, घरची मंडळी आधीच गेली आहेत. जाऊ देत, आपण काही त्यांना अडवू शकत नाही. केव्हा जाणार आहेत? उद्या. ठीक आहे. विचार करतच दोघे बाहेर पडले. अजय म्हणाला, सर, तुम्ही म्हणाला होता की अशी शक्यता आहे की दोघांचा कॉमन मित्र, कॉन्टॅक्ट, ज्याला हे सर्व उशिरा कळाले आणि तो पेटून उठला असेल. पूर्ण शक्यता आहे. मग आपण आता तो कॉन्टॅक्ट शोधायला पाहिजे. नेहमीचा प्रेमाचा त्रिकोण असू शकतो.
शक्य आहे. असू शकतो, पण उघड नसेल तर त्याला आपल्याला शोधावं लागेल. डेव्हिड आणि रुथ बालमित्र होते. एकाच शाळेत होते. तिथूनच सुरुवात करू. एव्हाना ते बिशप हायस्कूलला पोहोचले. शाळेच्या ऑफिसमधील मुख्य हेमंत प्रधान यांना भेटले. तुम्हाला नक्की काय पाहिजे ते मला कळाले नाही, हेमंत म्हणाला. रुथ आणि डेव्हिडच्या वर्गमित्रांची यादी, साधारणपणे दहावी ते बारावीची. त्यांनी दहा मिनिटातच यादी दिली. साठ नावे होती. ठीक आहे, तुम्ही यातल्या काही जणांना ओळखता किंवा आता यातले कोण सध्या कुठे राहतात सांगू शकता? माझा यांच्याशी तसा प्रत्यक्ष काहीही संबंध आलेला नाही. तसा डेटा पण उपलब्ध नाही. त्यांचे एक शिक्षक श्री वाडेकर हे तुम्हाला काही सांगू शकतील. ते मागच्याच वर्षी निवृत्त झाले. त्यांचा पत्ता, मोबाईल नंबर? ती रात्र शांततेत गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजता ते दोघेही वाडेकर सरांच्या समोर बसले होते. इतके विद्यार्थी हातात हात घालून गेले असता प्रत्येकाचं नाव आठवणं कठीण असतं. समोर असता तर जरा सोपं पडलं असतं. सरांनी सुरुवात केली. तरी प्रयत्न करून बघा. रुथ आणि डेव्हिड अगदी पहिलीपासून याच शाळेत होते. हो हो, ते दोघेही आठवतात. रुथच्या बाबतीत फार वाईट झालं हो. त्या दोघात काही भांडणे? छे छे, ते बालमित्र होते. दोघांचं एकमेकावर अतिशय प्रेम होतं. रुथ तर अतिशय लोकप्रिय होती. एक एक मिनिट महत्वाचा होता आणि सर भूतकाळात रमले होते. जॉनीला तिच्या गुणवर्णनात काही रस नव्हता. इतकी लोकप्रिय होती तर अजूनही किती प्रेमी असतील? इतकी लोकप्रिय होती तर अजूनही काही प्रेमी असतील? बरेच असतील. पण तिचे आणि डेव्हिडचे प्रेम सर्वश्रुत होते. त्यामुळे कोणी असेल तर त्याची व्यक्त करायची कधीच हिंमत झाली नव्हती. रुथला अंतर ठेवून वागणे छान जमायचे. डेव्हिड मात्र तापट होता. येथे तासभर जरी विचारत बसलो तरी अशीच उत्तरे मिळतील याची जॉनीला खात्री झाली. बरं ठीक आहे. त्यांच्या बॅचमधला कोणीतरी अतिशय बडबडा चौकस विद्यार्थी सांगू शकता? असा विद्यार्थी जरा आठवावे लागेल. बघू ती यादी. असे म्हणत सरांनी यादी घेतली आणि परत नीट वाचली आणि ते म्हणाले, हा विवेक सिंगाणिया, हो, याला कॉन्टॅक्ट करा. याला दुनियेच्या सर्व बातम्या असतात आणि याला जर माहिती नसेल तर कोणालाच नसेल. पण आता कुठे असेल मला माहिती नाही. एकदा काय झालं, ते आमच्यावर सोडा म्हणत जॉनीने यादी घेतली आणि अजयकडे दिली. अर्ध्या तासातच अजयने विवेकचा नंबर मिळवला. सर, सध्या हा पणजीतच आहे, पण बरेचदाच बिझनेससाठी बाहेर जातो, तेव्हा आपल्याला घाई करावी लागेल. कीर्ती गारमेंटच्या अलिशान इमारतीत जॉनी आणि अजय पोहोचले तेव्हा दुपारचे बारा वाजले होते. विवेकच्या पीएजवळ त्यांनी विचारणा केली. ते आहेत पण मीटिंगमध्ये बिझी आहेत. किती वेळ लागेल अशी विचारणा केल्यावर अजून तास लागेल, तोवर तुम्ही बसा असे अदबीने सांगण्यात आले. तेवढा वेळ नाही मॅडम, तुम्ही त्यांना निरोप द्या किंवा आम्हीच आत जातो, अजय शक्य तेवढ्या नम्रतेने म्हणाला. अजून काही बोलले तर हे धूळ आतच घुसेल याची खात्री पटल्याने ती खालच्या आवाजात म्हणाली, मी प्रयत्न करते. आणि ती आत गेली आणि दुसऱ्याच क्षणी विवेकला घेऊन बाहेर आली. विवेकच्या चेहऱ्यावर त्रासिक भाव होते. एवढी काही इमर्जन्सी आहे? त्याने विचारले. विवेक, प्रश्न आम्ही विचारणार आहोत आणि तुला उत्तर द्यायची आहेत. प्लीज कोऑपरेट, अन्यथा पोलीस स्टेशनला जाऊन निवांत बोलू, जॉनी शांतपणे म्हणाला. विवेकने जवळच्याच केबिनकडे हात केला. आवश्यक तेवढीच माहिती देत जॉनीने विचारले, रुथचा अजून कोणी प्रियकर होता? तिच्यावर मरणारे खूप होते, पण कोणी आसपास पोचणार नाही याची काळजी घेणारा होता तो म्हणजे मंगेश. म्हणजे? रुथ ही अतिशय लोकप्रिय आणि मनमिळाऊ होती. कोणालाही न दुखवता कसे अंतर राखून ठेवावे हे तिच्याकडून शिकण्यासारखं होतं. रुथ आणि डेव्हिडला कोणी त्रास देणार नाही याची दक्षता मंगेश देसाई घेत असे. मंगेश आणि रुथचं काही शक्यच नाही. तो दोघांचाही चांगला मित्र होता. बंधू, सखा, सोबती सर्व काही होता तो. सध्या कुठं असतो? अमेरिकेला सेटल झाला आहे असं काहीतरी ऐकलं होतं. एवढ्यात आला असेल तर कल्पना नाही, कारण मी सतत बाहेर असतो. मागील आठवडा मी राजकोटला होतो, कालच आलो. रुथच्या बाबतीत जे घडलं ते त्यालाही माहिती असण्याची शक्यता? खात्रीने माहिती नसेल. इतक्या ठामपणे कसे काय म्हणतोस? त्याला माहिती असती तर त्याने रुथच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्या सर्वांचेच एव्हाना खून केले असते, विवेक शांतपणे म्हणाला. आता मात्र प्रामाणिकपणे सांग, तो भारतात आल्यावर तो सर्वप्रथम कोणत्या मित्राच्या संपर्कात येईल? डेव्हिड. पण डेव्हिड तर? तुम्हालाही तसेच वाटते?
जॉनी क्षणभर विचारात पडला. नंतर जाण्यास उठला. थोडा थबकला आणि विवेकला म्हणाला, जर मंगेशने तुला कॉन्टॅक्ट केलाच तर मला ताबडतोब कळव. विदाऊट फेल कळवीन. बाय the way, या मंगेशचा कसला व्यवसाय आहे? व्यवसाय? विवेक बावचळून म्हणाला, तो नामांकित मानसोपचार तज्ज्ञ आहे. शांत राहायला जॉनीला फार प्रयास करावा लागला. अजयने त्याला चालण्याची खूण केली. बाहेर येताच येड्याच्या इस्पितळात गाडी घ्यायला सांगितली. अर्ध्या तासात त्यांनी इस्पितळ गाठले. डॉक्टर दीक्षित त्यांना केबिन बाहेरच भेटले. डॉक्टर, तीन दिवसापूर्वी डॉक्टर मंगेश देसाई डेव्हिडला भेटले ते तुम्ही आम्हाला का सांगितले नाही? जॉनीने सरळ तोप डागली. दीक्षित थोडेसे विचारात पडले आणि मग आठवल्यासारखे करून म्हणाले, अहो ते तर इस्पितळ बघायला आले होते. त्यांनीच चार पाच टिपिकल केसेस चेक करण्यासाठी निवड केली होती. त्यात डेव्हिड पण होता. ते काही त्याला भेटायला आले नव्हते. फार हुशार माणसाची गाठ पडली आहे. जॉनीला आयुक्तांचे शब्द आठवले. कसे आहेत ते दिसायला? जवळपास तुमच्यासारखेच आहेत. एखाद्या ॲथलेटसारखी पिळदार शरीरयष्टी आहे. गोरेपान, नाक धारदार, घारे डोळे, क्रू कट, तडफदार, एकदम हिरो. डॉक्टर फारच प्रभावित झालेले दिसत होते. त्यांच्या भेटीनंतर डेव्हिडमध्ये काही फरक जाणवला? हो तर, तो आता जरा प्रतिसाद द्यायला लागला आहे. फार नाही, पण आधीपेक्षा बराच. अरे वा, फारच छान. चला आपण भेटू त्याला. हो जरूर. आता तो बाहेर लॉनवरच असेल, आपण तिथेच जाऊ. बोलता बोलता ते बाहेर आले. लॉन म्हणण्याऐवजी एक टुमदार बाग म्हणणे योग्य असते. चालण्यासाठी, जॉगिंग करण्यासाठी छोटे छोटे रस्ते, अधूनमधून बसण्यासाठी लाकडी बाक, गुलमोहराची झाडे, निरनिराळी फुलझाडे, रमणीय दृश्य होतं. बरेच पेशंट सावकाश फिरत होते. काही हिरवळीवर बसले होते, काही बाकावर बसले होते. एव्हाना संध्याकाळचे सव्वा सहा झाले होते. संध्याकाळच्या लांब सावल्या पडायला सुरुवात झाली होती. तो बघा डेव्हिड, कंपाऊंडजवळच्या एका टेबलाकडे बोट दाखवून दीक्षित म्हणाले. तेथे डेव्हिड एकटाच बाकावर बसून कुठेतरी दूर एकटक बघत बसला होता. ते तिघेही त्याच्याजवळ पोहोचले तरी त्याने त्यांची दखल घेतली नाही. तो आपला एकटक दूर बघत होता. अशीच दोन मिनिटे गेली. नंतर जॉनीने विचारले, डेव्हिड, काय बघतोस? परत अशीच दोन मिनिटे गेली. जॉनीने उत्तराची आशा पूर्ण सोडली असताच डेव्हिड हळूच म्हणाला, ते पक्षी. चकित होऊन जॉनीने विचारले, कुठे आहेत? डेव्हिडने हळूहळू उजवा हात वर केला आणि बाहेरच्या एका टेलिफोनच्या पोलकडे दाखवून म्हणाला, तिथे आहेत. खरंच त्या पोलवर तीन पक्षी बसले होते. सर्वजण ते पक्षी बघत असता त्यातला एक पक्षी उडाला. कोणीच न विचारताच डेव्हिड म्हणाला, एक उडाला, दोन राहिले. दीक्षित, आपला पेशंट तर खूप छान प्रतिसाद देत आहे. हे बघून खूप खुश झाले. पण जॉनीला मात्र जणू विजेचा शॉक बसल्यासारखे झाले. त्याने विचारले, बाकीचे दोघे केव्हा उडतील? आजच उडतील, पोलवरची नजर न हटवता डेव्हिड म्हणाला. हे ऐकताच डॉक्टरांचा निरोप घेण्यापेक्षा सौजन्य न दाखवता जॉनी तडक बाहेर निघाला. त्याच्या मागे धावत जात अजयने त्याला गाठले आणि विचारले, सर काय झाले? ते गाडीत सांगतो. शर्माची कितीची गाडी आहे? सव्वा सात. आपल्याला शर्माला गाठायचे आहे. हातात फक्त वीस मिनिटं आहेत. चल लवकर स्टेशनला. गाडीत बसत जॉनीने शर्माला फोन लावण्याचा खूप प्रयत्न केला, पण फोन बहुधा स्विच ऑफ असावा. शेवटी त्याने प्रयत्न थांबवला आणि अजयला म्हणाला, आपली केस आजच संपणार आहे. कशावरून? डेव्हिड काय म्हणाला कळलं नाही? काय? उरलेले दोन्ही पक्षी आजच उडणार आहेत. आता अजयची टूब पेटली. म्हणजे त्याला असं म्हणायचं होतं की होय, म्हणूनच घाई कर. कितीही घाई केली तरी हेवी ट्रॅफिकमुळे ते साडेसातला स्टेशनला पोहोचले. तेव्हा त्यांना आवारातच एक ॲम्ब्युलन्स क्रॉस झाली. ते धावतच स्टेशन मास्टरच्या ऑफिसमध्ये गेले. ते काही रेल्वे पोलिसांच्या बरोबर सीसीटीव्हीचे फुटेज बघत होते. अजयने ओळख करून देताच त्यांनी त्यांना फुटेज दाखवले. पोलिसांनी एव्हाना ओळख पटवली होती. डॉक्टर गोपाल शर्मा, अपघाती मृत्यू असे त्यांच्या केस पेपरवर आधीच नोंद झाली होती. सर, तुम्ही फुटेज बघून खात्री करून घेऊ शकता. त्यांचा तोल गेलेला स्पष्ट दिसतो, पोलीस अदबीने म्हणाला. अजय एक एक फ्रेम चेक करत होता. अचानक एका फ्रेमवर तो थांबला आणि जॉनीला दाखवत म्हणाला, सर इथे बघा. त्या फ्रेममध्ये एक हात शर्माच्या खांद्यापाशी आलेला दिसला. हे आम्ही पण बघितलं आहे, पण हा हात कोणाचा गर्दीमुळं कळत नाही, पोलीस म्हणाले. काही न बोलता जॉनी आणि अजय बाहेर पडले. त्यावेळेस साडेआठ वाजले होते. सर, माझ्या माणसांनी सर्व हॉटेल्स चेक केलीत.
पण मंगेश देसाईला या नावाचा माणूस कुठेही सापडला नाही. तो नाव बदलून फिरत नसेल कशावरून? अजय गाडीत बसल्याबरोबर म्हणाला. त्याही परिस्थितीत जॉनीला हसायला आलं. का हो सर, काय झालं? काही चुकलं का माझं? अरे एवढा शांत डोक्याने प्लॅन करणारा माणूस, याचे पन्नास साठ मित्र ह्या शहरात सहज असतील. तो हॉटेलमध्ये उतरायचा धोका कशाला पत्करेल? शिवाय चार दिवसाचा तर प्रश्न आहे. एवढ्यासाठी नाव बदलायच्या फंदात तो पडणार नाही. त्याचा मित्रपरिवार फार मोठा आहे. विवेककडून काही माहिती मिळाली? त्याचे मित्र शोधण्यापेक्षा त्याचे टार्गेट शोधायला पाहिजे आणि तेच आपल्याला त्याच्यापर्यंत पोहोचायला मदत करेल. दुर्दैवाने पहिल्या वेळी आपल्याला एक तास उशीर झाला, तर दुसऱ्या वेळी पंधरा मिनिटे. आता या घाटे वकिलाबरोबर सतत राहिलं पाहिजे, कारण हा मंगेश आज त्याला उडवेलच.